इथं बघा पेरूला फुलं लागली ती. पेरूचं झाड आहे इथं. का तसं करायला लागला दादा?
काय करते मग आता? ती भिजलंय, ह्याला पसरून ठेवाय नको का?
होय. काल
करायचं आता?
काल लय मोठा पाऊस झाला का इकडं?
पाऊस झालाय आता.
होय.
हाय, आता जेवढं नशिबाला हाय तेवढं मिळणार आपल्याला.
होय, मिळणार की.
हा, सगळी म्हणते ती आम्हाला मूग मिळेल का, मिळेल का? मी म्हणलं आमच्या घरी तरी येऊ दे मूग आधी. घरी आला की मग ती पुढच्या वार्ता आहे त्या. तिथं जवळ आमच्या दारात येत नाही, घरात येत नाही, तवर हे आमचं नाही. एकदा घरात आलं की मग बघू कुणाला द्यायचंय, कुणाला ठेवायचंय. तर काय खरं नसतंय बरं का ह्याचं, काही खरं नसतंय.
हातात नसतं आपल्या व.
हा?
हातात नसतं पावसाचं.
हा, ते आपलं नाही अजून.
नाही.
जेव्हा आपल्या घरात जाईल तेव्हा आपलं. चला, सबस्क्राईब करा सगळ्यांनी, लाईक करा, व्यवस्थित सगळे घ्या सांभाळून सगळ्यांनी.
बरं. तर राहिलेलं काल 10 सार राहिलं होतं, ते काढून घ्यायचं आता आपण. आम्ही काढतो इकडं, ही दोघं जण इकडे टाकते ती. बाले आला आज आमच्या संग. आज जरा यायला उशीरच झाला आम्हाला, कारण घरचं आवरायचं होतं ते सगळं. काय करतोय बाल्या? हा, भिंगोत आहे, भिंगोत आहे. होय.
आगे भरत नाही म्हणून.
आगे बढत नाही. होय. बरं.
ते कोणाचं आहे?
काय ती माझंच आहे बाबा, आता आजीच टाकून आली तुझ्या. झालाय मग कापून आणि आम्ही निघालोय घरी आता जेवण करायला. पाण्याचा जार घेतलाय. तर घामाने टिकली पडली माझ्या. आता जाऊन घरी लावते. जरा घरी जाऊ आणि जेवण करून घेऊ. ती दोघंजणं ती मूग पसरते ती. चला तो झोप झाली का बाई? हां, नाही का? हां, काय
काय तर पिलोय.
काय पेलाय? ज्यूस. बर. बाला झोपल्या आत्याच्या घरी निवांत असा. तर आता आम्ही चाललोय घरी. मुलं आले असतील आता घरी. तर चला जाऊया घरी. तिथले कागद झाकून ठेवायचे ते वाटतं जरा मुगावरची. तुम्हाला गट्टू जात दाखवते जाता जाता.
ही म्हणते ताई, मी कागदावर टाकून जातो जरी पाऊस आला तर तुम्ही टाका.
कागदावर टाकावं ती एक कागद चौकनी बारका तुकडा आहे का त्याच्यावर तर टाकावं लागेल की आता.
मग मी म्हटलं तुम्ही जावा वर्षाला घेऊन या त्याला मागणं. हा.
बरं.
5 मिनिटं, हा, 5 मिनिटं मागणं येते बरोबर. बरं.
आता तुम्ही माशांचं पोळं दाखवलं नाही आम्हाला. दाखवा की.
मधमाशाचं चल तिकडे दाखव.
हा.
बाल्याला बघायचं.
आमचा हिरा राहिला बघायचं.
बालू चल, मध खायचं नाही तुला? खायचंय का?
मध खायला आवडत नाही त्याला.
हे चला, ते औषध दे की अगं.
बरोबर, थांबा देते.
बघायचं आम्ही व्हिडिओ मध्ये बघत होतो नुसतं, रिअल मध्ये बघायलाच भेटलं नाही, म्हणून आल्यावर बघावं म्हणलं होतं.
मधमाशी येते. दिसल्या का? हा.
हो का, इथं मधमाशांचं आहे घर.
हा.
काय म्हणला?
लय गोंकाय लागले ते.
आले आले.
चल.
चल बाई. तू कसं बघतोय माझ्याकडे.